गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, जो कालचा म्हणजे काल रात्री जो मी व्हिडिओ बनवला होता की आशांच्या दृष्टीने मार्च 2025मध्ये कुठल्या गोष्टी आशांना माहिती असणं आवश्यक आहे किंवा उपयुक्त माहिती वगैरे कुठली आहे, तर त्याच्या पुढील व्हिडिओ आज मी बनवत आहे. हा व्हिडिओ देखील अतिशय महत्त्वाचा आहे ताई, त्यामुळे हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत या व्हिडिओची लिंक पोहोचवायला व आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की सांगा. चला तर मग ज्या टॉपिकसाठी आपण व्हिडिओ बनवतोय तो डिस्कस करूया. तर बघा, केस स्टडी. लीला ही 22 वर्षाची विवाहित महिला आहे. तिला 8 महिन्याचे बाळ आहे. ती स्तनपान करते. तिची मासिक पाळी तिचे बाळ 6 महिन्याचे असताना सुरू झाली, म्हणजेच 2 महिन्यापूर्वी. त्यानंतर तिला मासिक पाळी आली नाही. तिला याची काळजी वाटते की परत ती गर्भवती झाली की काय, कारण त्यांना दुसरे बाळ लवकर नको असल्याने निरोधचा वापर केला होता. निरोधचा वापर करूनही ती गर्भवती झाली की काय याची काळजी वाटते. तर अशा प्रकारची केस आपल्याला दिलेली आहे व या ठिकाणी आशाताई म्हणून तुम्ही काय कराल किंवा काय केलं असतं अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यास बघा, गर्भधारणा निश्चित करण्यासाठी निश्चय किटचा वापर केला असता जर गर्भधारणा झाली असेल तर लीलाला सुरक्षित गर्भपातासाठी दवाखान्यात घेऊन गेले असते. तिला व तिच्या पतीला मूल नको आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गर्भपात ठरवले आहे. अशा वेळी कोणती पद्धत योग्य आहे? तर याचं उत्तर असणार आहे MVA पद्धत. तर बघा, ह्या पद्धतीची निवड करण्याचे कारण काय? तर बघा, गर्भधारणा साधारणतः 8 आठवड्यांचा असल्याने निवड करण्यात आलेली आहे. तर त्यापुढील प्रश्न 6वा बघा, आशा गृहभेटीमध्ये वजन कसे घेतात, प्रात्यक्षिक लिहा. तर बघा, वजन घेणे, सुरुवातीला कापडाच्या झोळीला काट्यावर लावणे, वजन काट्यावर लागलेल्या हँडलला पकडून तराजू जमिनीच्या वर उचलला आणि तराजूच्या बटनाला डोळ्याच्या पातळीवर ठेवा. जोपर्यंत लाल भाग झाकला जात नाही व हे दर्शवित नाही तोपर्यंत स्क्रू फिरवा. कापडाच्या झोळीला हुकवरून काढा आणि जमिनीवर असलेल्या स्वच्छ कापडावरती ठेवा. तर त्यापुढील स्टेप बघा, शिशूचे योग्य वजन मोजण्यासाठी त्याच्या अंगावर कमीत कमी कपडे ठेवा व त्याला झोळीच्या दोन्ही दोऱ्यांना पकडून हुकवर लावा. वजन काट्यावर लागलेल्या हँडलला व्यवस्थित पकडा. हळूहळू उभे राहा. झोळी व त्यासहित असलेल्या बाळाला वरती घ्या. जोपर्यंत बटन डोळ्याच्या पातळीवर येत नाही तोपर्यंत वरती घ्या. त्यानंतर वजन मोजा. बाळासहित झोळीला खाली ठेवा आणि झोळीला हुकमधून काढा. बाळाला झोळीतून काढा व आईजवळ द्या आणि वजनाची नोंद करा. तर यावरतीच आधारित प्रश्न आहेत बघा, झिरो सेट करणे म्हणजे काय? वजन काट्यावरील लाल भाग झाकला जाणे व झिरो दिसणे याला झिरो सेट करणे असे म्हणतात. वजन काट्यावरील रंग कोणते ते सांगा. तर हिरवा रंग हा 250 ग्रॅमपेक्षा जास्त वजन असलेल्या असेल तर येतो. पिवळा रंग 2000 ते 2500 ग्रॅम आणि लाल रंग 2000 ग्रॅमपेक्षा कमी. तर त्यापुढील प्रश्न बघा सातवा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्या. ॲनिमियामुक्त भारत कार्यक्रमात कोणकोणत्या वयोगटात लोहयुक्त सिरप व गोळ्या देतात आणि कधी देतात? तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, या कार्यक्रमामध्ये 6 महिने ते 5 वर्षे वयोगटात लोहयुक्त सिरप आठवड्यातून 2 वेळा 1 मिली देतात. 5 ते 10 वर्षाच्या बालकांना दर आठवड्याला 1 गुलाबी गोळी देतात. 10 ते 19 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलींना किंवा मुलांना दर महिन्याला आठवड्याला 1 निळी गोळी देतात. गरोदर व स्तनदा मातांना दररोज 1 गोळी असे 6 महिने 180 गोळ्या, तसेच 20 ते 49 वयोगटातील महिला यांना 1 गोळी दर आठवड्याला रक्तक्षयाच्या प्रतिबंधासाठी देतात. तर त्यापुढील प्रश्न बघा, कुटुंब नियोजनाच्या कोणत्या पद्धती व साधने व त्यांची गरज का आहे? कुटुंब नियोजनाच्या साधन व पद्धती वापरल्यामुळे लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवता येते. मुलांमध्ये योग्य अंतर ठेवल्याने माता व बालक यांचे आरोग्य चांगले राहायला मदत होते. तर याच्या तात्पुरत्या पद्धती बघा, निरोध, गर्भनिरोधक गोळ्या, छाया अंतरा इंजेक्शन, तांबी, ई पिल्स, सुरक्षित काळ पद्धत. तर कायमची पद्धत बघा, पुरुष टाका व बिनटाका शस्त्रक्रिया, स्त्री टाका व बिनटाका शस्त्रक्रिया. तर यानंतर संवाद लेखनाचा देखील प्रश्न आशाताईंना विचारला जातो. तर बघा, किशोरवयीन मुलींचा आहार किंवा मासिक पाळीतील स्वच्छता याबाबत आशा कसे समुपदेशन करेल ते लिहा. तर हा संवाद अंगणवाडीमध्ये किशोरी बैठक घेतानाचा आहे. तर आशाताई काय म्हणते बघा, नमस्कार मैत्रिणींनो. तर जी काही किशोरी मुलगी आहे त्यातील एक मुलगी म्हणजे रमा. नमस्कार आशाताई. आशाताई, कशा आहात सर्वजणी? मजेतच असाल ना? बघा, आपण मागील वेळी या विषयावर चर्चा केली ती आठवते का? तर किशोरवयीन मुली सर्वजणी हो म्हणतात. आशाताई, वीणा सांग बरं तुला काय आठवतं? वीणा ताई, मासिक पाळी म्हणजे काय, केव्हा सुरू होते, आहार काय द्यावा? आशाताई, सुमन अजून काय तुला काय आठवतं? सुमन, मासिक पाळीत कोणते पॅड वापरायचे, त्याची विल्हेवाट कशी लावायची हे पण आठवतं. आशाताई, तुम्हाला तर सर्वच आठवतंय. मी तुम्हाला आज IFS गोळ्या विषयी सांगणार आहे. ही गोळी दर आठवड्याला दर सोमवारी शाळेमध्ये देतात. ही गोळी रक्तक्षय प्रतिबंधासाठी देतात. तसेच ज्या मुली शाळेत जात नाहीत तेव्हा आशांमार्फत या गोळ्या दिल्या जातात. ती निळ्या रंगाची गोळी म्हणून ओळखली जाते. ती आयर्न सप्लिमेंट म्हणून देतात. त्यामुळे तुम्हाला थकवा जाणवणार नाही, टवटवीत दिसाल व अभ्यासातही हुशार व्हाल. कारण हिमोग्लोबिन सामान्य असेल तर शरीरातील ऑक्सिजनचा पुरवठा सर्व पेशींपर्यंत जातो. मग तुम्ही पण घेणार नाही गोळी? तर सर्व मुली हो म्हणतात. आशाताई, पुन्हा भेटूया, नमस्ते. तर अशा प्रकारचे हे प्रश्न आशांच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहेत. आणि तुम्हाला जर अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.